आज आम्ही चाललो आहे खंडेराजुरी येथील श्री ब्रह्मनाथ मंदिराचे दर्शन घेण्यासाठी. हे मंदिर सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील खंडेराजुरी गावामध्ये आहे. या मंदिराला जाताना डोंगराळ प्रदेश आणि तलावामुळे निसर्गरम्य परिसर झाले आहे. हे मंदिर सांगली मिरजपासून वीस किलोमीटर आणि सलगरपासून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. आता आपण मंदिर क्षेत्राजवळ आलो आहे. या मंदिराकडे जाणारा रस्ता खालील बाजूस गेला आहे. येथील झाडे आणि तलावामुळे मंदिर आकर्षक दिसत आहे. या तलावातील पाणी बारा महिने असते. बरोबर मंदिर समोर हा तलाव आहे. आता आपण श्रीचे दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. समोर दिसते आहे ते मुख्य श्री ब्रह्मनाथ मंदिर. मंदिरात प्रवेश करताना असे समोर प्रवेशद्वार लागते. आतील बाजूस मंदिर गाभारा आहे. समोर दिसते आहे श्रींची मूर्ती. येथे दर्शन घेऊन मन प्रसन्न होते. हे ठिकाण एक जागरूक ठिकाण आहे. हे मंदिर पुरातन काळापासून इथेच आहे. हे मंदिर खंडेराजुरी गावाचे ग्रामदैवत आहे. या देवस्थानाची यात्रा चैत्र महिन्यामध्ये उन्हाळ्यामध्ये असते. यात्रेच्या दिवशी रात्री पालखी सोहळा असतो. लाखोच्या संख्येने भाविक येथे यात्रेवेळी येत दर्शन घेण्यासाठी येत असतात. बरेच भाविकांचे हे कुलदैवत आहे. या मंदिराचे दर्शन घेण्यासाठी कर्नाटक आणि महाराष्ट्रामधील भाविक येथे येत असतात. या मंदिर परिसरामध्ये भरपूर मंदिरे आहेत. या मुख्य मंदिर मागे एक जुनी वास्तू आहे. या वास्तूला पवळी असे म्हणतात. हे भक्कम काळ्या दगडापासून बनले आहे. ही वास्तू मंदिर आकर्षणात भर पडते. या मंदिरपासून आठ किलोमीटर अंतरावर कुकटोळी गावापाशी डोंगरामध्ये गिरलिंग आहे. आता आम्ही येथील दर्शन घेऊन परतीचा मार्ग घेतो. तुम्ही या मंदिराचे दर्शन अवश्य घ्या. धन्यवाद.